तुम्ही देखील परदेशात फिरायला जायचा विचार करताय का? अर्थात परदेशात फिरायला जायला हे प्रत्येकालाच आवडतं, परंतु आपण जेव्हा परदेशात फिरायला जायचा विचार करतो तेव्हा आपल्या मनात अनेक प्रश्न हे उद्भवतात. मुळात सर्वात आधी प्रश्न उद्भवतो तो म्हणजे सुरक्षिततेचा. अर्थात सुरक्षा ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहिजेलच असते. जर आपण परदेशात एखाद्या अनोळखी ठिकाणी फिरायला जायचा विचार करत असतो तर त्यावेळेस आपली तिथे सुरक्षा ही नीट असेल का असा प्रश्न प्रत्येकासमोर उद्भवतो आणि या यामुळेच आपण परदेशवारी ही बहुतेकदा कॅन्सल देखील करतो. परंतु आता जर का तुम्हाला परदेशात फिरायला जायचं असेल तर माझ्याकडे असे काही टॉप पाच देश आहेत ज्या ठिकाणी तुम्ही नक्कीच फिरायला जाऊ शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. परदेशवारी ही प्रत्येकालाच करायची असते, परंतु सुरक्षतेच्या कारणामुळे आपण ती कॅन्सल देखील करतो. तर आता ग्लोबल पास इंडेक्सने जगातील सर्वात सुरक्षित देशांची नावं ही जाहीर केली आहेत, तर ती आपण जाणून घेऊया. तर जगातील सुरक्षा यादीत पहिल्या क्रमांकावर देश म्हणजेच उत्तर अमेरिका देश canada हा आहे. अगदी canada हा पहिल्या क्रमांकावर आहे. जर का आपण canada च्या बाबतीत बोलायचं झालं तर canada मध्ये स्थलांतरित होणाऱ्या लोकांची संख्या ही देखील मोठ्या प्रमाणात आहे. हा देश जगातील सर्वात सुरक्षित देश हा मानला जातो. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये जर का तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर हा देश सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. पुढील ठिकाण म्हणजे switzerland. जर का आपल्याला switzerland ला फिरायला जायचं असेल तर तुम्ही आता नक्कीच तिथे आवर्जून भेट देऊ शकता, कारण जगातील सुरक्षा क्रमांकाच्या यादीत हा देश दुसऱ्या क्रमांकावर आहे. तसेच या देशाबद्दल बोलायचं झालं तर हा देश बघण्यासारखा देखील आहे आणि खूप सुंदर देखील आहे. यावर्षी जर का तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर तुमची टूर ही नक्कीच खास बनू शकते. येथे सुरक्षिततेची काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तिसरा देश म्हणजे Norway. युरोपियन देश Norway सर्वात सुरक्षित देशांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. हिवाळ्याच्या हंगामात या ठिकाणी तुम्ही आवर्जून भेट देऊ शकता. या देशाचे दृश्य अतिशय सुंदर आहे. इतर देशातील पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. चौथा देश म्हणजे Ireland. सुरक्षतेच्या दृष्टीने टॉप पाच देशांमध्ये Ireland हा चौथ्या क्रमांकावर आहे. हा देश इतका सुंदर आहे की या ठिकाणी तुम्ही गेलात तर तिथून तुमचा पाय हा निघणारच नाही. तुम्ही एकटे किंवा तुमच्या जोडीदारासोबत देखील या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता.
पुढील आणि शेवटचं ठिकाण म्हणजे Netherlands. सर्वात सुरक्षित देशाच्या यादीत Netherlands हा देश पाचव्या क्रमांकावर आहे. या देशात जाणे देखील सुरक्षित मानले जाते. येथे सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. निसर्गाच्या सानिध्यात Netherlands ला भेट देणे अगदी सोयीस्कर आहे. तर ही अशी काही पाच ठिकाणे आहेत जिथे तुम्ही नक्की परदेशवारी तुमची करू शकता. मग यंदाच्या वर्षी तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच ताजे आणि नवनवीन व्हिडिओज जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.